Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
आता मी आज तुम्हाला aluchi vadi करून दाखवणार आहे. तर काय टाकलं बघा, ही मुगाची डाळ टाकली, तुम्हाला वाटी दाखवतो. तेव्हा एवढी वाटी भर, हे बघा वाटी छोटी आहे मुगाची डाळ, आणि अशी 2 वाट्या चण्याची डाळ आणि एक फुल वाटी हे ओले शेंगदाणे आणि हे एवढी चिंच. बघा हे सगळं पाट्यावर वाटायचं, एवढी चिंच, एवढ्या वाटीचं माप घेतलं. ही aluchi vadi वेगळी आहे, तुम्ही खाल ना तर तुम्हाला कळेल कशी केली म्हणून. दाखवते मी आता. असं ठेवायचं म्हणजे कपड्यावर आणि मग त्याला असं हळूच मारायचं असं, आणि मग त्याच्यावर हा असा वडायचा आणि मग त्याच्यावर हे लाटणं फिरवायचं. हे असं घ्यायचं, असं काढायचं, असे धागे निघतात. असे धागे निघाले का कपड्यावरच त्याला असं लाटायचं, म्हणजे दुमडायला प्रॉब्लेम नाही येत आणि पुसलं बी जातं. आता मसाला बघा मी काय काय घेतला. गूळ दाखवायचा राहिला होता ना, बा एवढा गूळ आहे. आता हा मी चिंचमध्ये टाकते, थोडासा टाकायचा. एवढा लसूण, जिरं, हळद, हिंग, मीठ आणि मिरची हे वाटायचं. आणि ही कोथिंबीर एवढी कापून टाकायची आणि वरून तीळ टाकायचे. हे नाही वाटायला घ्यायचं. आता एवढं वाटून आणेल मी डाळ, शेंगदाणे आणि ही डाळ, हे 3 गोष्टी वाटून आणेल मी. सगळं एकत्र टाकून द्यायचं. आपल्याला बारीक नाही वाटायचं, जाडं जाडं वाटायचं. ओले शेंगदाणे पण, हा हे शेंगदाणे वाटून आणलेली मिरची, लसूण, हिंग, जिरं सगळं आहे आणि हे ओले शेंगदाणे हे सगळे आता एकत्र टाकायचं वाटलेलं पाट्यावरचं. चण्याची डाळ हे बघा जाडी वाटलेली, ही मुगाची डाळ हे बघा पाट्यावरची, आणि ही तीळ, कोथिंबीर आणि एवढं तांदळाचं पीठ 2 चमचे घ्यायचं, चण्याच्या डाळीचं पीठ अर्धी वाटी, चिंच आणि गूळ.
एवढं तेल, 3 पळ्या तेल, सगळं आता एकत्र करायचं. त्या हळदीचं पान काढायचं. पान साफ केले, आता असे पातळ लावायचे. एक असा सुरटा, चार चार पानं लावायची. त्याला असं घडी करायची. त्याला असं दाबायचं. याला बी असं वाळायचं. याच्यात पानात ठेवायचं. हे हळदीचं पान आहे, त्याच्यावर हे असं दाबायचं. हे परत त्याच्यावर असं दाबायचं. पाणी टाकलं, त्याच्यात लिंबू टाकले. आता ही चाळणी ठेवायची आणि त्याच्यावर ह्या वड्या आहेत ना हळदीच्या पानातल्या, ह्या ठेवून द्यायच्या.
झाकण लावायचं आणि 20 मिनिटं वाफू द्यायचं. 20 मिनिटं वाफू द्यायचं. झाले बघा, छान तयार झाले बघा. आता गॅस बंद करायचा. हे बघा वाफून काढले. आता थंडे होऊ द्यायचे आणि मग मी तुम्हाला तळून दाखवेल.
आता असे तुकडे करायचे, फ्राय करायचे, असे फ्राय करायचे. तेल टाकलं, गरम झाला तवा, आणि मग त्याच्यावर आता हे वड्या टाकायच्या, चांगल्या कडक होऊ द्यायच्या. तुम्हाला वड्या करून दाखवल्या आणि काय काय घेतलं ते सगळं दाखवलं, वाटण पण दाखवलं. आणि आता त्या तयार केल्या आणि मी तव्यावर त्याला थोड्या फ्राय केल्या, म्हणजे काय तळल्या नाही पण फ्राय केल्या. खूप सुंदर लागतं असं खायला. त्यामुळे तुम्ही बी कमेंट करा आणि लाईक करा.